त्यांचा परिवार आज या ठिकाणी उपस्थित आहे ही खरोखर आपल्या सगळ्यांकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे आज खरं म्हणजे या निमित्ताने माननीय नितीनजींच्या नेतृत्वामध्ये नागपूर आणि विदर्भामध्ये होणारं जे परिवर्तन आहे महाराष्ट्रात होणारं परिवर्तन आहे तसं तर नितीनजीने देशामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरच्या क्षेत्रामध्ये जे कार्य केलं आहे ते अतिशय अतुलनीय अशा प्रकारचं कार्य आहे पण ज्या प्रकारे आपला सगळा नागपूरचा विदर्भाचा भाग हा आज इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत देशातल्या अनेक राज्यांपेक्षा पुढारलेला झाला याचं कारण नितीनजींनी सातत्याने स्वप्न बघितली आणि ती पूर्ण करण्याचं काम केलं मला सांगताना आनंद वाटतो की देशातलं पहिलं डबल डेकर स्ट्रक्चर हे खाली रस्ता मग वर उडाणपूल मग त्याच्यावर मेट्रो हे पहिल्यांदा आपण आपल्या वर्धा रोडवर तयार केलं आणि वर्धा रोडवर तयार झाल्यानंतर तो बुकचा रेकॉर्ड झाला आणि परवा आपला आपण मोडला परवा मला बुकच्या लोकांनी येऊन नितीनजी पुन्हा एकदा सर्टिफिकेट दिलं आणि आता कामठी रोडवर जो आपण पूल केला आहे तो जगातला तुमच्या संकल्पनेतनं उभा राहिलेला जगातला सगळ्यात लांब डबल डेकर पूल किंवा तीन मजली अशा प्रकारचा पूल हा त्या ठिकाणी तयार झालेला आहे त्यामुळे या क्षेत्रामध्ये एक मोठं परिवर्तन हे आज होताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि हे सगळं होत असताना मला याचा आनंद आहे की आता परवाच आपण दोन महत्वाच्या प्रकल्पांना मान्यता दिली एक नागपूरला तिसरा रिंग रोड तयार करण्याकरता आता लँड एक्विजिशन करता आपण निधी उपलब्ध करून दिला आणि ज्या प्रकारे मुंबईमध्ये बी केसी तयार झालं सेंट्रल बिझनेस डिस्ट्रिक्ट म्हणून तशाच प्रकारचा एक बिझनेस डिस्ट्रिक्ट म्हणजे नवीन नागपूर हे तयार करण्याकरता देखील आपण मान्यता दिली आणि या दोन्ही कामांच्या लँड करता सतरा हजार कोटी रुपये हे आता आपण उपलब्ध करून दिलेले आहेत आणि आपला प्रयत्न आहे की नागपूरला आज इतक्या मोठ्या प्रमाणात उद्योग येत आहेत आय टी येत आहे टेक्नॉलॉजीचं फिनटेकचं एक हब म्हणून पुढच्या काळामध्ये नागपूर हे तयार झालं पाहिजे आणि सगळ्या ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीज ज्या आहेत याचं केंद्र म्हणून नागपूरला विकसित करण्याचा आपला प्रयत्न आहे त्या दृष्टीने हे नवीन नागपूर एक स्मार्ट अशा प्रकारचं शहर असेल जे पूर्णपणे औद्योगिक शहरासारखं आपण त्या ठिकाणी तयार करणार आहोत आणि मोठ्यात रोजगाराची निर्मिती देखील त्या माध्यमातून होणार आहे आताच नितीने ऑरेंजेसच्या संदर्भात संत्र्याच्या संदर्भात सांगितलं मला सांगताना आनंद वाटतोय नितीनजी की कालच आपण रिलायन्स फूड्स या कंपनीसोबत काटोलमध्ये चरणसिंग ठाकूरजी यांच्या मागणीवर काल त्यांनी एक नवीन फूड अँड बेवरेजेस पार्क हा घोषित केला आता तो दीड हजार कोटी रुपयाची गुंतवणूक ते करतायत आणि तो स्केल अप करून पाच हजार कोटी रुपयापर्यंत ते नेणार आहेत आणि त्यांची अपेक्षा आहे की राज्यातला सगळ्यात मोठा फूड पार्क हा काटोलमध्ये ते उभा करणार आहेत आणि विशेषतः याच्यामध्ये संत्र्यावर प्रक्रिया हा एक अत्यंत महत्वाचा विषय हा काटोलमध्ये त्या ठिकाणी त्यांच्या हस्ते होणार आहे त्यामुळे मला असं वाटतं की एक अतिशय चांगला निर्णय आपण झाला काल आपण कोल गॅसिफिकेशनचा तीस हजार कोटी रुपयाचं एक गुंतवणूक अडाणींची नागपूरमध्ये त्या ठिकाणी पहिला देशातला कोल गॅसांचा प्रोजेक्ट आपल्याला माहिती आहे की ओपन कास्ट मायनिंग हे मोठ्या प्रमाणात आपण करतो लोकांना त्रास होतो पण आता नवीन टेक्नॉलॉजी अशी आहे की ज्याच्यामध्ये जमिनीच्या आतमध्येच कोळशाचं चा गॅसिफिकेशन करून त्यातनं गॅस तयार करायचं आणि डिरायव्हेटिव्ह तयार करायचे अशा प्रकारची टेक्नॉलॉजी आली आहे त्याचं तीस हजार कोटी रुपयाची गुंतवणूक आणि जवळपास एकतीस हजार लोकांना त्यातनं रोजगार मिळेल अशा प्रकारचं काल एक करार हा आपण नागपूरकरता केलेला आहे आणि त्यातनंही निश्चितपणे एक मोठा फायदा होणार आहे त्याच्या आधी आपण आपल्याला माहिती आहे की सावनेरमध्ये देखील आता एक मोठा खताचा प्रकल्प देखील आपण मंजूर केलेला आहे त्यामुळे नागपूरच्या सगळ्या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात विकासाचं विजन या ठिकाणी नितीनजींच्या नेतृत्वात अवलंबतो आहोत मला हे देखील सांगितलं पाहिजे की लवकरच जी काही सोलरचं मॉड्यूल आहे या मॉड्यूलमधली देशातली सगळ्यात मोठी कॅपॅसिटी ही आता नागपूरमध्ये तयार होतोय काही त्यातलं काम पूर्ण झालेलं आहे काही काम सुरू झालेलं आहे एकूण जी कॅपॅसिटी आपण आता या ठिकाणी तयार करतोय ही देशातली सगळ्यात मोठी कॅपॅसिटी आहे आणि या कॅपॅसिटी ही ज्यावेळेस फुल स्केलमध्ये ऑपरेशनल होईल त्यावेळी एक लोक या चार कंपन्या मिळून या ठिकाणी काम करतील अशा प्रकारची ही पूर्ण आ, सोलर मॉड्यूलची व्यवस्था आणि मला असं वाटतं की त्यातलं बेल्स तर पहिल्या टप्प्याचं काम देखील आता पूर्ण झालेलं आहे दुसऱ्या टप्प्याचं काम ते सुरू करतायत त्यामुळे एकूणच नितीनजींनी जो एक स्वप्न बघितलं होतं एक लाख लोकांना रोजगार देण्याचं ते आता पार पडलेलं आहे आणि आता दुसऱ्या एक लाखाकडे नितीन जी आपली वाटचाल चालू झाली आहे आणि मला विश्वास आहे की तुमच्या नेतृत्वात दुसऱ्या एक लाख लोकांनाही नागपूरमध्ये उत्तम अशा प्रकारचा रोजगार हा आपण उपलब्ध करून देऊ आणि विशेषतः या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरमुळे मला या ठिकाणी सांगायचं आहे की अलीकडच्या काळामध्ये इन्व्हेस्टर आला की आम्ही त्याला संभाजीनगरला नेतो आम्ही त्याला नागपूरला आणतो आणि संभाजीनगर आणि नागपूरमध्ये आलेला इन्व्हेस्टर विशेषतः नागपूरला जो इन्व्हेस्टर येतो तो नागपूरचं इन्फ्रास्ट्रक्चर पाहिल्यानंतर इथल्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या प्रेमात पडतो आणि तो इथेच मला इन्व्हेस्ट करायचा आहे अशा प्रकारची त्या ठिकाणी एक प्रकारे आम्हाला हमी देऊन जातो आणि म्हणून इन्फ्रास्ट्रक्चरने काय परिणाम होऊ शकतो हा आज आपल्याला पाहायला मिळतोय मध्यंतरी नागपूरमध्ये काही तीन चार देशाच्या राजदूतांना आपण डेलिगेशन घेऊन पाठवलं होतं आणि त्यानंतर ते मलाच उलट म्हणाले की एवढी चांगली नागपूरमध्ये सगळी व्यवस्था आहे एवढं चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे हे तुम्ही देशभरात आणि जगभरात सांगत का नाही मग त्यांना मी सांगितलं की तुम्हाला आणलंच याकरता होतं की तुम्ही आता तुमच्या देशामध्ये जाऊन सांगा की इतकं चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर हे नागपूरमध्ये आहे आणि त्यामुळे इन्व्हेस्टमेंट करता नागपूर हे अतिशय चांगलं डेस्टिनेशन आहे आज या निमित्ताने खरं म्हणजे आवडण पूल झालेला आहे अनेक घोषणा नितीनजींनी केलेल्या आहेत आणि ही गोष्ट देखील अतिशय महत्वाची आहे की नितीनजी जी घोषणा करतात ती घोषणा पूर्ण होतेच आता ही जी काही रिंग रोडवर फ्लॅश चार्जरची जी बस येणार आहे याचं सगळ्यात मला असं वाटतं महत्वाचं काही असेल तर नॉर्मली आपण ज्यावेळेस इलेक्ट्रिक बस आणतो इलेक्ट्रिक बसला चार्जिंग करावं लागतं ते चार्जिंग केल्यानंतर काही किलोमीटरनंतर पुन्हा चार्ज करावी लागते पण ही अशी टेक्नॉलॉजी आलेली आहे की ज्या टेक्नॉलॉजीमध्ये ती ज्यावेळेस तीस सेकंड स्टॉपवर उभी असते तेवढ्या तीस सेकंडामध्ये ती सेकंडा चार्ज होते त्यामुळे त्याला चार्जिंग करता पुढे पाठवावं हो लागत नाही त्यामुळे कॉन्स्टंट चार्जिंग तिचं चालू असतं आणि ती फेऱ्या करू शकते अशा प्रकारची अतिशय उत्तम टेक्नॉलॉजी आता नितीनजींच्या माध्यमातून या रिंग रोडवर येणार आहे आणि एकदा रिंग रोडवर आली की अजून इतर ठिकाणी देखील ही टेक्नॉलॉजी आणण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे आम्ही करू मी आज या निमित्ताने खरोखर माननीय नितीनजींचे आभार मानतो त्यांचं अभिनंदन करतो आपल्या एन एच आयच्या संपूर्ण टीमचं अभिनंदन करतो ज्यांनी याचं बांधकाम केलं त्या संपूर्ण कंत्राटदारांचं देखील अभिनंदन करतो आणि आपल्या सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करून माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय भारत मनापासून धन्यवाद माननीय देवेंद्रजी आणि यानंतर कार्यक्रमाच्या समापनाकडे जात मी आभार प्रदर्शनासाठी श्री प्रशांत फेगडे यांना आमंत्रित करते सर्वांना नमस्कार नागपूरच्या महत्वपूर्ण अशा आरटीओ फ्लायओ उद्घाटनप्रसंगी महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस माननीय केंद्रीय मंत्री श्री नितीनजी गडकरी माननीय महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब विनंती करायची होती आता या रोडवर सायकल ट्रॅक बनणार आहे आणि नागपुरात आपण वर्धा रोडवर सायकल ट्रॅक बनवला आहे तर नागपूरच्या जनतेने आता स्कूटर वापरायच्या आधी हळूहळू सायकल वापरली तर चांगलं होईल यातही आपल्याला आपण सगळ्यांनी पुढाकार घ्यावा मी सांगायला विसरलो म्हणून सायकल